नमस्कार मित्रांनो, आज उंबरवेढ्याचा खूप चांगला एक मैदान होतं इथं आणि बरीचशी लोक जे बैलांचा कोण कोण आले व्हिडिओ आल्यानंतर विचारतात 1001 धावणीचा कुठला बैल आलाय का. तर आज व्हिडिओची सुरुवातच मी इथून करतोय. तुम्ही बघू शकता कॉकटेल 1001 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि विचारूया काय नियोजन असेल ते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपला फाजीलराव ज्याची आज एक खूप सुंदर लढत होती पण काही कारणास्तव ती रद्द झालेली आहे. दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
हा, आज या उंबरवेढ्या मैदानामध्ये फाजीलरावची एक लढत झालेली होती, म्हणजे जमलेली होती, काय बोलाल?
ती काही कारणास्तव कॅन्सल झाली. त्यांचा एक बैल आजारी, पहिरेकरांचा बैल आजारी पडला म्हणून ती काही कारणास्तव शर्यत रद्द झालेली आहे.
आधी फेरा पण झाला वाटतं, आता यायचे.
हो, घरच्या गाडीचाच फेरा झाला. आता आज घरचीच गाडी पळवणार आहेत आम्ही.
तो कोण आहे?
तो बिरजा आमचा घरचाच वासरू आहे.
आणि आज हीच गाडी पळेल का?
हीच गाडी पळेल. आणि दोन्ही घरच्याच गाडी रियांश शिवाजी पाटील पडलेकर यांच्या नावाने गाडी पळायला.
हीच गाडी पळेल. फाजीलरावची त्या दिवशी पण एक मस्त अशी गाडी पळाली आणि एक फेरा पण पळाला, मी बघितला, खूप चांगला पळतोय. काय बोलाल मुंबईला?
मुंबईला बैल खूप चांगला पळतो. काही कारणास्तव आम्ही आणत नव्हतो बैल. आता यावर्षी बैल आणलेला आहे, बैल चांगल्या स्पीड लावायला लागलेला.
आणि नक्कीच आता मुंबईच्या खेळामध्ये राहणार आहे बैल.
पूर्ण सीझन बैल इकडेच राहणार.
चालेल, तुम्हाला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता, वैभव शेठ मोठे कुलगाव बदलापूर आगर अलीकरांचा 8001 महबूब या आजच्या उंबरवेढ्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघूया आजचं काय नियोजन असेल. नक्कीच आता दादा पण येतात थोड्या टायमामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
आज महबूबला आणले, काय सांगाल?
आणलंय आज मैदानात. काल नेलता आपल्या तिसाई आईच्या जत्रेला.
खूप सारी नामांकित बैलं तिथं आली होती आणि आपल्या महबूबला पण आमंत्रण केलं होतं. काय सांगाल मंडळाविषयी, काय बोलाल?
मंडळांचं नियोजन म्हणजे आयोजन त्यांचं एक नंबर होता. आम्ही गेलेलो, सगळेच नंदी होते टॉपचे. म्हणजे त्यांनी सगळ्या म्हणजे टॉपच्या नंदींना आमंत्रित केलं होतं. त्याचप्रमाणे आमच्या वैभवदादाला पण आमंत्रित केलं होतं. दादाची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून दादा नव्हते, आम्ही सगळे गेलतो.
आणि तिथं भरपूर सारे लोक महबूब सोबत फोटो पण काढायला आलते, काय बोलाल?
भरपूर फॅन्स फॉलोईंग, म्हणजे ज्याची ज्याची एक इच्छा असते बैलासोबत टॉपच्या नंदीसोबत फोटो काढायची. बऱ्याच लोकांनी फोटो काढले. आम्हाला पण मस्त जरा मनाला एकदम बरं वाटलं.
चालेल, तुम्हाला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
भाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कॉकटेल आणले, काय फेरा असेल का गाडी असेल?
हो, आज गाडी बघू उद्या काय होतं ते.
म्हणजे जमली नाही ना अजून, इथं मैदानात जमवायचं आहे.
जमली नाही जमवायची.
चालेल, अजून दुसरा कुठला बैल रायफल आलाय का?
रायफल
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले गौरव भाने पण मैदानामध्ये दाखल झालेले आहेत आणि आज रायफल सुद्धा उसाटणेकरांचा जो खूप चांगला पळतोय. त्या दिवशी तुम्ही बघितली असेल कोनगावच्या मैदानाला खूप चांगली याची गाडी झाली. आपल्या गोलेवलीकरांचा पक्षी आहे त्यासोबत हा पळाला. मित्रा कुठली बैल आहेत?
ही सरलांब्याची बैल आहेत. गब्बर, हा गब्बर आहे ना, हा सोन्याचे.
हीच गाडी पळेल का आज?
हा,
आणि याच्या आधी कुठं काय गुलाला झाल्यात का?
बारडीला गुलाल झाला.
या जोडीचा म्हणजे घरचाच साध आहे का?
हा, घरचा साज आहे.
चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला. आणि मंडळी तुम्ही बघू शकता, 12-13 धावणीचा नवीन वासरू मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. स्वर्गीय मोहन शेठ राऊत, कुलगाव बदलापूर आपटेवारी शिरगाव आपटेवारी यांचा नवीन वासरू ज्याचं नाव आहे भल्ला, आणि भल्ला आज मैदानामध्ये दाखल झाले. आणि मंडळी तुम्ही या साईडला बघू शकता आपले सर्वांचे लाडके एक वरिष्ठ गारा मालक लालचंद शेठ पाटील मांगरूल आणि SYP ग्रुपचे श्री शेठ पाटील आणि दैवली बदलापूरचे आपले उत्तम शेठ गावली यांच्या तिघांच्या खरेदीचा हा वजीर आज या उंबरवेढा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि वासरू खूप चांगला पळतोय. आतापर्यंत या वासराची 2 गुलाला झालेली आहेत. आणि वासराची तुम्ही बघा कटकाटी बघा किती चांगली आहे आणि कुठेतरी पाहण्यासारखा. आणि मला वाटतं मुंबई बिंजोरला खूप मोठं नाव करणार हा वासरू करणार आहे. मला वाटतं पहिल्यांदा रैनामध्ये पळाला, त्याच्यानंतर सुंदरमध्ये पळाला, अजून बरेचसे असे फेरं पण झाले त्याचं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो 3 फेऱ्यांचे मैदान आहे त्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजासोबत या वासराला वाटतं फायनलला कुठेतरी चान्स भेटलेली होती आणि त्याच्यानंतर तिथूनच खरेदी होऊन हा मुंबईमध्ये दाखल झाला. चला बघूया आज काय काय नियोजन असेल कोणाचा, नक्कीच आपण माहिती करूया. आणि मित्रांनो तुम्ही इकडे या साईडला बघू शकता मैदानामध्ये आज भरपूर साऱ्या नवीन खरेद्या, 12-13 दावणी सुंदर काशी या दावणीला नवीन खरेदी आलेली आहे. भल्ला आपटेवारीकरांचं नाव पुन्हा या मैदानामध्ये सज्ज ठेवण्यासाठी भल्ला सुद्धा आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघूया विचारू दादांना काय नियोजन असेल तर. नमस्कार.
बोला ना दादा.
आज भल्ला नवीन वासरू आलेला आहे 12-13 दावणीचा, आज काय नियोजन असेल?
आज बघू, अजून गाडी तर जमली नाही आहे. बघू आता कोणतं नाव आलं तर नाव फिरवण्यात वाटतं.
पहिलीच ही गाडी असेल ना मुंबईला?
हो, पहिलीच गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता समोर ज्या बैलांनी अखंड मुंबई बिंजोर गाजून ठेवली, खूप मोठा काल गाजवला, अजूनही पळतोय मालकासाठी. म्हणजे आज या 14 ते 15 वर्षापासून हा बैल पळतोय, तर कुठेतरी आपल्या या पलाच्या जोरावर त्यांनी मालकाचं नाव केलं. खूप चांगली एक गाडी पलायची काही वर्षापूर्वी कोसगावकरांचा जापान आणि लक्षा पप्पूशेठ पाटील यांचा लक्षा आज या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अजून दुसरी पण बैल आहेत. कुठली कुठली बैल आणलेत आज?
लक्ष्या, लाडक्या, तिरंगा आणि नवीन सर्जा.
तो नवीन सर्जा.
सगळी पप्पू शेटची आहेत का?
सगळी पप्पू शेटची.
हा सगळी.
म्हणजे 4 बैल आज मैदानामध्ये दाखल झालेत मांगरूळ गावचे.
अजून आहेत.
अजून आहेत का?
आहेत दोन बैल आहेत.
अजून दोन बैल आहेत.
आजचं नियोजन काय असेल? काय गाड्या पालतील का फेऱ्या असतील?
नाही, गाड्याच
गाड्या पलतील.
गाड्या पालतील ना?
जमूनच करू.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता शेलगावकरांचा हिंद केसरी अंजीर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता नवीन खरेदी रुद्रा, ज्यांनी मागची सीझन गाजवली. मला वाटतं काटेमानीला रजनीश शेठ पावशे यांच्या दावणीला होता, पण आता हा बैल आहे तो आपल्या शिलगावचे अनिल शेठ भोईर यांच्या दावणीला आहे आणि त्यांच्या नावानेच पळतोय आणि त्यांचीच खरेदी आहे. आणि बघूया आज अंजीर पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रथमेश शेठ भगत आगराली बदलापूर यांच्या दावणीचा नवीन बैल इथं उंबरवेढा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघूया, विचारूया कुठला बैल आहे, मला नाव तर नाही माहिती. नमस्कार, कुठला बैल आले?
बोला. शंभू.
शंभू. आज पहिल्यांदा झाले का?
पहिला नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी आहे.
आणि त्या साईडला येतो वासरू मोदक, तो पण आपल्या दावणीचा आहे का?
तो मोदक. तो गेल्या वर्षी घेतलेला वासरू, आज फेरा काढायची.
आणि आज फरफट नाही आला?
परपट नाही आला, परपट 5 तारखेला काढणार आहे.
5 तारखेला खूप मोठा मैदान आहे.
हो, पवानी काढली ना परपटला, म्हणून झालता नाही.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना आधी, कुठून आणि आज कुठली बैलं आणल्यात?
नमस्कार, बोल. अर्जुन हेमा गोरे, चंद्रू. हे सोने आणलाय, तो मथुर आहे आणि तो फायटर आहे.
म्हणजे 3 बैलं आज दावणीची इथं आल्यात.
हो.
काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन यांची शर्यत करायची आणि तो फायटर आणलाय, तो फेऱ्यासाठी आणलाय. तो जमली तर त्याची पण शर्यत करायची.
चालेल, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता तुलईकरांचा सरकार सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार, काय आजचं सरकारचं नियोजन काय असेल?
नमस्कार.
फेरा असेल का गाडी असेल?
आज गाडी असेल,
पैरा गुपित असणार आहे.
पैरा गुपित आहे.
या मैदानाला खूप चांगली गुलाला घेतले त्यांनी आणि या सीझनला पण म्हणजे मागच्या काही सीझनमध्ये ना थोडा बॅकफूट होता, पण आता पुन्हा त्यांनी दाखवून दिला की मी सरकार पुन्हा जागा झालेला आहे. काय बोलाल?
बैल आता गेल्या महिन्यात कमी होता, आता या महिन्यात चांगला पळाला बैल. बैल आता चांगल्या चांगल्या गाड्या करत आलाय बैल.
चालेल चालेल, आजच्या गुलालासाठी पण शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर 1001. आणि ही गाडी बघितल्यानंतर मित्रांनो खरोखर प्रत्येकाला वाटतं की या मैदानामध्ये आज काहीतरी लढत किंवा फेरा किंवा मथुरला पाहायचा असं वाटतंय. आणि समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मथुर आणि महबूब. पण जितकं प्रेम मित्रांनो तुम्ही मथुर आणि महबूब या सर्व नंदींना देतात ना, प्रत्येक जे नवीन उजेरात बैल आहेत त्यांना पण द्या आणि कुठेतरी येणाऱ्या भविष्यामध्ये ती बैला पण आपल्याला अशीच मथुरसारखी काम करताना दिसणार आहेत. आणि मंडळी, तुम्ही समोरच बघू शकता शिवानी ग्रुप देसाई गावकरांचा छोटा मोन्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि रतन सुद्धा आहे. आजच्या उंबरवेढे मैदानामध्ये 2 बैल दाखल झाली आहेत. दादा नमस्कार, आज रतन आणि छोटा मोन्या आलेला आहे, काय नियोजनाचं आपला?
नमस्कार. नवीनच निवेदन आहे, म्हणजे एवढा काय हे नाही, म्हणजे पहिल्यांदाच.
हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच पळणार आहे.
गाडी जमले ना?
जमलेली.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी.
नाशिकवाल्यांची गाडी.
नाशिकवाल्यांची आहे ना?
हां.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, आज मैदानाला गर्दी कमी आहे, आहेत पण भरपूर सारी टॉपची बैलं आहेत, कारण 5 तारखेला खूप मोठं मैदान होणार आहे. चला आता जी पण काही बैलं आल्या ती दाखवल्यात, अजून भरपूर सारी बैलं आहेत आणि खूप साऱ्या लढती पण आपल्याला पाहायला मिळतील आजच्या या मैदानामध्ये पण. आणि नक्कीच चॅनलला सपोर्ट करा, जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करा आणि जे बेल आयकन दाबल्यानंतर तुम्हाला आपले व्हिडिओ लवकरच स्क्रीनवर पाहायला मिळतील. चालेल, आता भेटूया, बघूया आज संध्याकाळपर्यंत काय काय अपडेट येतात ते.